Satyamev Jayate news.com.
Alibag नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने 7ब प्रभागात दमदार शक्तीप्रदर्शन करत राजकीय तापमान चढवलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ॲडव्होकेट अंकित बंगेरा यांची दणक्यात एंट्री आणि त्यात भाजपच्या आमदारांची उपस्थिती, संपूर्ण वातावरणच रंगतदार झालं. अलिबागमध्ये आज प्रभाग 7ब मध्ये अक्षरशः शक्तीचा सूर्य उगवला. भाजपचे सुप्रसिद्ध कायदे पंडित ॲडव्होकेट अंकित बंगेरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचताच परिसर भगव्या गर्दीने फुलून गेला. अर्ज दाखल करताना आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार महेश बालदी आणि भाजपचे प्रमुख नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. उपस्थितांचे हे प्रमाण पाहून भाजपने प्रतिस्पर्ध्यांना आमची ताकद कमी समजू नका असा थेट इशाराच दिल्यासारखं वाटत होतं. शेकडो कार्यकर्त्यांच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेलं आणि ॲडव्होकेट अंकित बंगेरांचे नाव पुन्हा पुन्हा घुमत राहिलं. स्थानिक स्तरावर एवढा प्रचंड उत्साह दिसल्याने प्रभाग 7ब मध्ये भाजपाचा आत्मविश्वास आकाशाला भिडल्याचं जाणवत होतं. अंकित बंगेरांच्या उमेदवारीमुळे अलिबागमधील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून भाजपच्या या आक्रमक शक्ती प्रदर्शनामुळे निवडणूक आणखी तापणार हे निश्चित. अलिबागमध्ये भाजपच्या आजच्या ताकदवान एंट्रीने शहरभरात चर्चेला उधाण आलंय. 7ब प्रभागातील लढत आता अधिकच चुरशीची होणार यात शंकाच नाही. पुढील घडामोडी पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहेत.